थंडीच्या दिवसात प्रत्येकाने किमान रोज एक तरी हा लाडू खायलाच पाहिजे. असे हे डिंक आणि ड्रायफ्रूटचे लाडू आज आपण कसे करायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, Ratnaja's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडूसाठी साहित्य काय काय लागतं ते पाहूयात. इथे मी डिंक घेतला आहे, त्यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते बारीक असं किसून घेतलं आहे. खारीक पावडर घेतलेली आहे, त्यानंतर काही मखाणे घेतले आहेत, ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, त्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड आणि काही मनुके घेतले आहेत. साहित्याचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. 2 टेबलस्पून खसखस आणि साजूक तूप घेतलेलं आहे आणि वेलची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर घेतली आहे. एका कढईमध्ये थोडंसं तूप घेऊन आधी आपण खसखस भाजून घेऊयात. खसखस एकदम बारीक असते, त्यामुळे ती पटकन करपू शकते, त्यामुळे गॅस कमी करूनच आपल्याला मंद आचेवरही छान भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाल्यावरती आता आपण खोबरं मंद आचेवर भाजून घेऊयात. खोबरं छान असं खरपूस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे सगळे जिन्नस छान मंद आचेवरती खरपूस भाजून घेतले की लाडूसुद्धा आपले छान खमंग होतात. सो 2-3 मिनिटांनी बघा खोबरं छान असं ब्राऊन झालेलं आहे. सो आता आपण हे काढून घेऊयात. त्यानंतर अजून थोडंसं मी तूप घेतलं आहे कढईमध्ये आणि जी खारीक पावडर आहे ती आपण भाजून घेऊयात. ही खारीक पावडर मी घरीच खारीक आणून त्यातल्या बिया काढून पावडर बाहेरून करून आणलेली आहे. कधी कधी खारकेमध्ये कीडसुद्धा लागलेली असते, त्यामुळे मी प्रिफर करते की घरीच त्याची पावडर करणं मी प्रिफर करते. सो आता आपली खारीकसुद्धा छान भाजून झाली, ती आपण काढून घेतली. नंतर त्याच कढईमध्ये आपण अजून थोडंसं तूप घेऊन आता आपण मखाणे भाजून घेऊयात. मखाणेसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या लाडूमध्ये फक्त आपण डिंक आणि ड्रायफ्रूट्सच वापरले आहेत, आपण कुठल्याही प्रमाणात गव्हाचं पीठ वगैरे वापरलेलं नाही आहे. मखाणे छान भाजून कुरकुरीत झाले, आपण काढून घेतले. त्यानंतर आता आपण एक एक करून ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. सगळ्यात आधी मी बदाम भाजून घेते. 1-2 मिनटं बदाम भाजून घेतल्यावरती त्यामध्ये आता आपण काजू घातलेले आहेत, कारण काजू आणि अक्रोडला तुलनेमध्ये बदामापेक्षा कमी वेळ लागतो भाजायला, म्हणून आपण सुरुवातीला बदाम थोडेसे भाजून घेतले. त्यानंतर अक्रोड घातलेले आहेत, हे सुद्धा आपण छान भाजून घेऊयात. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण मनुके घालणार आहोत.
सो हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण थोडेसे अजून एक 2 ते 3 मिनटं भाजून घेऊयात. सो हे भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. त्यानंतर आता कढईमध्ये थोडंसं जास्त तूप घेतलं आहे, कारण आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. सो अशी मी एक चाळण घेतलेली आहे, जी आपण पोह्यांचा चिवडा वगैरे करताना वापरतो, त्यामध्ये डिंक तळायला असं बरं पडतं. सो यामध्ये असं थोडा थोडा करून आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान आतपर्यंत तळला जातो. डिंक जर व्यवस्थित तळला नाही तर मग खाताना तो असं दाताला चिकटतो, त्यामुळे डिंक व्यवस्थित तळून घ्या. तुमच्याकडे जर का मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन असेल तर त्यामध्ये सुद्धा डिंक छान फुलतो. वाटल्यास डिंकाला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि ओव्हनमध्ये छान तो भाजून घ्यायचा, छान फुलला जातो त्याच्यामध्ये सुद्धा. सो आपला आता सगळा डिंक तळून झालेला आहे. आपण एका ताटामध्ये असं काढून घेऊया आणि हाताने चुरून घ्यायचं आपल्याला डिंक. हा मिक्सरला बारीक नाही करायचा आहे, कारण डिंकाची ती अशी चव आली पाहिजे दाताखाली, त्याच्यामुळे डिंक व्यवस्थित तळलं जाणं महत्त्वाचं आहे. सो इथे गरम आहे म्हणून मी हा मॅशर वापरते. आणि डिंक तळला गेला असेल व्यवस्थित तर तो पटकन एकदम हाताने बारीक होतो. त्यानंतर आपण यामध्ये सगळं साहित्य घालून घेऊयात. खारीक पावडर घातली आहे. त्यानंतर हे जे खोबरं आपण भाजून घेतलं आहे ते अर्धं मी मिक्सरला फिरवणार आहे आणि अर्धं असंच हाताने चुरून घालते, त्यामुळे त्याचं लाडूचं टेक्स्चर छान येतं. आणि जी खसखस भाजली आहे तीसुद्धा अर्ध्या खोबऱ्याबरोबर मिक्सरला बारीक करून घेते. आता मुंबईतही बऱ्यापैकी थंडी पडू लागली आहे, त्यामुळे तुम्ही हे लाडू नक्की बनवा आणि हिवाळ्यामध्ये प्रत्येकाने हा असा एक लाडू रोज तरी खाल्ला पाहिजे. सो खोबरं आणि खसखस मी ते मिक्सरला बारीक करून घेतली आहे. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते त्यातले अर्धे मी असे कापून घातले आहेत आणि अर्धे मिक्सरला त्याची पूड करून घेते. त्यानंतर मखाणेसुद्धा आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. सो हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये सुंठ पावडर, वेलची पावडर आणि जायफळ पावडर मी घेतलेली आहे, ती घालून घेते.
सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. गुळाचा आपल्याला कुठलाही पाक वगैरे करायचा नाही आहे. जस्ट फक्त कढईमध्ये थोडंसं तूप घेऊन गूळ आपल्याला थोडंसं वितळून घ्यायचा आहे. थोडा सॉफ्ट गूळ मिळतो तो घ्यायचा, म्हणजे तो लगेच वितळला जातो. आपला गूळ वितळला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे सगळं साहित्य ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. सो पटापट आता हे मिक्स करून घ्यायचं आणि गरम असतानाच आता आपण ह्याचे हाताला तूप लावून लाडू वळून घ्यायचे, कारण जसं जसं थंड होतं मग ते मिश्रण थोडंसं कोरडं पडत जातं. तुम्हाला असं वाटलं मिश्रण कोरडं पडतंय तर तुम्ही थोडंसं तूप गरम करून त्यावर घालू शकता. हे बघा, अगदी व्यवस्थित आपले लाडू बनत आहेत. मी थोडंसं वरून त्याच्यामध्ये 2 चमचे तूप गरम करून घातलं होतं. काही काही लोकं गुळामध्ये थोडंसं पाणी घालतात आणि गूळ पातळ करून घेतात, पण मी पाणी नाही घालत, मी त्याऐवजी तूप घालते. कारण असं तूप घालून आपण जर लाडू केले तर ते 2 महिनेसुद्धा अगदी छान व्यवस्थित टिकतात. सो असे साधारण छोटे छोटेच लाडू करायचे, कारण डिंक आणि ह्याच्यामध्ये खूप सारे ड्रायफ्रूट्स आहेत, त्यामुळे थोडेसे गरम असतात हे लाडू. कंबरदुखीवरती डिंक हा खूप गुणकारी आहे. सो हिवाळ्यामध्ये कंबरदुखी, सांधेदुखी साधारण जाणवायला लागतात, त्यामुळे थंडीमध्ये हा लाडू नियमितपणे खाल्ला पाहिजे. या प्रमाणात माझे साधारण 32 लाडू तयार झाले आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 750 ग्रॅम लाडूचं वजन भरलं. तुम्हीसुद्धा हे लाडू नक्की करून पहा आणि कसे झालेत ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.